हे आमचा रस्ता आहे. गिरीश भाऊ महाजन, गिरीश भाऊ महाजन. ओ ओ.
नमस्कार नांदेडकर. nanded जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या मतदारसंघातील रस्त्यांची अवस्था सुद्धा nandedच्या रस्त्यासारखीच. सोशल मीडियावर व्हिडिओ होतोय व्हायरल. रस्त्यासंदर्भात नागरिकांनी जाब विचारला असता जनतेचा रोष पाहून गिरीश महाजनांचा काढता पाय.
तुम्ही गड्ड्यात तुम्ही.
यांच्याबद्दलची एक बातमी सोशल मीडियामध्ये बघितली की जामनेर तालुका हा जो त्यांचा मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघातील लेहे तांडा, लेहे गाव या गावातील रस्त्यांची दुर्दशा ते स्वतः मोटरसायकलवरून जात असताना गावकऱ्यांनी त्यांना तो रस्ता दाखवला आणि त्यांना विचारलं की बघा, ही रस्त्याची दुर्दशा किती, तीस वर्षापासून आम्ही तुम्हाला निवडून देतो, परंतु आजही आमच्या गावाची स्थिती आहे, तर तुम्ही काय काम केलंय? आणि गिरीशभाऊ महाजन हे फक्त सांगतात की मी संकटमोचक आहे, मी विकास पुरुष आहे, मात्र कोणत्याच प्रकारचं काम त्यांनी मतदारसंघात केलेलं नाही आहे. जी परिस्थिती आज आपल्याला या लिहे गावाची दिसते तीच परिस्थिती प्रत्येक गावाची आहे. जामनेर तालुक्यात प्रत्येक गावात अशाच प्रकारे कामं झालेली आहेत. रस्ते मंजूर झाले असतील, कामं मंजूर झाले असतील, परंतु त्यांचे चेलेचपाटे आणि जे काही ठेकेदार आहेत जे असेच निकृष्ट दर्जाचे कामं करतात आणि वरच्यावर पैसे खाऊन टाकतात. भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात होतो. मागे पण आम्ही गोदरी कुंभात अशाच प्रकारे यांचा भ्रष्टाचार उघडकीस आणला होता. मात्र या लोकांनी नेहमीच त्यांना एक सवय झालेली आहे की कशातरी पद्धतीने वेळ मारून न्यायची आणि भ्रष्टाचाराला चालना द्यायची. आता जनता जागरूक झालेली आहे, त्यामुळे येणाऱ्या काळात त्यांना त्यांची जागा हे लोक दाखवणार आहेत.